पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून ब्रिटनचे पंतप्रधान सर किएर स्टार्मर दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेत. आज सकाळी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचं आगमन झालं. यावेळी महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्टार्मर यांचं स्वागत केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल तसंच शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. मुंबईतल्या ताज हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतरही त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत झालं. स्टार्मर यांचा हा पहिलाच अधिकृत भारत दौरा आहे. भारत ब्रिटन एकात्मिक धोरणात्मक भागीदारीच्या विविध पैलूंच्या प्रगतीचा व्हिजन दोन हजार पस्तीसच्या धर्तीवर दोन्ही पंतप्रधान आढावा घेणार आहेत. दोन्ही देशांचे पंतप्रधान मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये सहाव्या जागतिक फिनटेकमध्ये सहभागी होऊन बीज भाषण देणार आहेत. हा महोत्सव जगभरातले नवोन्मेषक धोरणकर्ते, मध्यवर्ती बँका, नियामक, गुंतवणूकदार, शिक्षण तज्ज्ञ आणि औद्योगिक क्षेत्रातल्या धुरीणांना एकत्र आणणार आहेत. देशात.